सारखा आणि हो रे बाळा शिवासारखा, त्या भीमाईच्या भिवासारखा आणि हो रे बाळा शिवासारखा. स्वाभिमानाला ठेव जिवंत, स्वाभिमानाला ठेव जिवंत, गरिबीची तुला नसावी खंत, गरिबीची तुला नसावी खंत. बाणा तुझा, अरे बाणा तुझा सिंहासारखा आणि हो रे बाळा शिवासारखा, त्या भीमाईच्या भिवासारखा आणि हो रे बाळा. बघा, शिवाजीला तो वाचविणारा, सदा इमानी तो जपणारा. हे तरी जाऊ देऊ नका आता. शिवाजीला तो वाचविणारा, सदा इमानी तो जपणारा, शूर होतो. आणखीन दहा मार्क जातील. शिवाजीला तो वाचविणारा, सदा इमानी तो जपणारा, शूर होतो. अरे शूर होतो जीवासारखा. एमपीएससीच्या परीक्षेमध्ये तुम्ही कसं करता ना, आतापासून तयारी ठेवा. अरे शूर होतो जीवासारखा आणि हो रे बाळा कुणासारखा? दुसरा प्रश्न आता, कैसा झाला रसिया प्रवास, दीड दिवसाचा करून अभ्यास. कैसा झाला रसिया प्रवास, दीड दिवसाचा करून अभ्यास. कुणी केला दीड दिवसाचा अभ्यास? फक्त दीड दिवस शाळेमध्ये कोण आलेला आहे?
डॉक्टर बाबा
कोण आले लेकरांनो? जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. अण्णा भाऊ तुमची कशी लेखणी, पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. किती लिहिल्या?
पस्तीस.
भरपूर आणखीन लिखाण लिहिलेलं आहे. अण्णा भाऊ तुमची कशी लेखणी, आता एक तारखेला तुम्हाला भाषण करायचं त्यावर. अण्णा भाऊ तुमची कशी लेखणी, अहो साहित्यात झाली देखणी. अण्णा भाऊ तुमची कशी लेखणी आणि साहित्यात छनीच्या छाटल्याने चिरा जन्मास येतो, छनीच्या छाटल्याने चिरा जन्मास येतो, सागरात शिंपल्यात हिरा जन्मास येतो. तुटते जेव्हा अन्यायाची परिसीमा, तेव्हा अण्णा भाऊचा फकीरा जन्मास येतो. आणि आणि म्हणून शेवट करत आहे लेकरांनो, सत्यासाठी सदा लढावे. कशासाठी? सत्यासाठी सदा लढावे. फुले सावित्रीचे विचार घ्यावे. अरे आदर्श हो शाहू सारखा, अरे आदर्श हो शाहू सारखा, आणि हो रे बाळा शिवा सारखा, हो रे बाळा शिवा सारखा, हो रे बाळा शिवा सारखा. आवडली कविता? पास करूया आता.